नमस्कार शासन ज्या या युट्यूब चॅनलवर आपण सर्वांचं खूप खूप स्वागत आहे तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी खुशखबर अखेर सरकारी कर्मचाऱ्यांना आटा वेतन आयोगाला मंजुरी त्या संदर्भात इसूच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सवयितपणे पराचा सुरू करूया आटा वेतन आयोग बाबत आताची मोठी महत्वपूर्ण अपडेट समोर येत आहे काल दिनांक अठ्ठावीस दहा पंचवीस रोजी केंद्रीय कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीत झालेल्या निर्णयात आटा वेतन आयोगाच्या कामकाजास हिरवा कंदील देण्यात आला आहे केवळ तब्बल पन्नास लाख केंद्रीय सरकारी कर्मचारी तसेच तब्बल अडुसष्ट लाख पेन्शनधारकांना सदर नवीन वेतन आयोगाचा ऑक्टोबर पंचवीस रोजी बैठक आयोजित करण्यात आली होती या बैठकीमध्ये सदर अठा वेतन आयोगाच्या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली आहे यामध्ये सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश न्यायमूर्ती रंजना प्रकाश देसाई हे अध्यक्ष असतील तर आय एम एम बेंगलुरचे प्राध्यापक फोकुल गोष्ट अर्धव्यव सदस्य व पंकज जैन पेट्रोलियम व वा नैसर्गिक वायू हे सदस्य असतील सदस्य समिती पुढील अठरा महिन्यात आपला शिफारसी सरकारला सादर करणार आहे त्यामुळे निश्चितच आटा वेतनायकासाठी सप्टेंबर सत्तावीस पर्यंत वाट पाहावी लागणार आहे तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी आटा वेतना संदर्भात अतिशय महत्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला कार्यक्रम करा अनेक करा। नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासनच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विचू नका धन्यवाद